कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
आमचं हे दत्तप्रासादिक नाट्य मंडळ, या नाटक या मंडळाला जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण झालेली आहे आणि विशेषतः या मंडळानं गेली शंभर वर्ष संगीत नाटकाची परंपरा ही जोपासलेली आहे. या मंडळानं आजपर्यंत जी दर्जेदार संगीत नाटकं आहेत, मग ते मृच्छकटिक असो, स्वयंवर, सौभद्र किंवा मानापमान, मत्स्यगंधा, पंडितराज जगन्नाथ, कटार काळजात घुसली, प्रीतिसंगम अशी वेगवेगळी संगीत नाटकं सादर केली. पण या संगीत नाटकाबरोबरच प्रोज नाटकंसुद्धा आमच्या मंडळानं सादर केलेली आहेत. मग ते इथे उशिरा मृत्यू, रायगडला जो जाग येते, कवडी चुंबक, दुर्वांची जुडी किंवा उघडले स्वर्गाचे दार अशा प्रकारची प्रोज नाटकं पण सादर झाली, गद्य नाटकं पण सादर झालेली आहेत. मारुती मंदिरकडे हा हनुमान जयंतीचा जो उत्सव असतो त्या उत्सवाच्या प्रित्यर्थ हे नाटक के सादर केलं जातं आणि फार मोठा प्रेक्षकवर्ग या मंडळाला लाभलेला आहे. मग गोव्यातील मान्यवर मान्यताप्राप्त खूप मंडळं किंवा रसिक गोव्यापासून इकडे सावंतवाडी, इकडे चंदगड भागातून वगैरे या ना नाट्यप्रयोगासाठी आवर्जून उपस्थित राहतात. यावर्षी आम्ही ही श्रींची इच्छा हे मधुसूदन कालेलकर यांचं नाटक यासाठी सादर करणार आहोत. त्याची आमची तयारी सुरू आहे. आणि या नाट्यमंडळाचं वैशिष्ट्य असं की स हे आमचे गाव आणि गावातील आजूबाजूच्या परिसरातील कलाकार याच्यामध्ये काम करतात. स्त्री भूमिकासुद्धा आमच्या गावातीलच कलाकार सादर सादर करतात आणि एक उच्च प्रतीचं नाटक येणाऱ्या माणसांना बघायला मिळतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाचं समाधान व्हावं अशा प्रकारचं प्रयत्न या नाट्यमंडळाचे राहिलेले आहेत. आणि अनेक लोक म्हणजे जवळजवळ आजूबाजूचे संपूर्ण पंच पंचकृषी दशकृषी या मंडळावरती प्रेम करतं, वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य आम्हाला देत देतात. त्यामुळे हे आम्हाला करणं शक्य झालेलं आहे. आणि मारुती मंदिरचे जे व्यवस्थापक जी समिती आहे, तिथलं भजन मंडळ असेल, हनुमान युवक मंडळ असेल, या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी मिळतं. संपूर्ण ग्रा गावचं ग्र सहकार्य मिळतं आणि आजूबाजूच्या सर्व लोकांचं या नाटकाकडे लक्ष लागून असतं की आम्हाला एक दर्जाचं नाटक वर्षातून एकदा बघायला मिळेल आणि त्या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. याच्यामध्ये भाग घेणारे सर्व कलाकार जे आहेत ते नोकरी कामधंद्यानिमित्त बाहेरगावी वगैरे असतात, पण आवर्जून या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, नाटकामध्ये भाग घेतात, आपली सेवा हनुमान चरणी सादर करतात, सर्वजण यांना सहकार्य करतात आणि उत्तम प्रकारची आपण या ठिकाणी कलाकृती सादर करतो. मला सांगायला आवडेल की दिनकर धारणकर हे प्रख्यात आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ना नाट्य कलाकार, नाट्य दिग्दर्शक होते. त्यांनी एकदा आपल्या वृत्तपत्रात त्यांनी प्रसिद्धी दिलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी बाबा वर्धम थिएटर्स, आचरेकर प्रतिष्ठान, त्याचबरोबर आमच्या दत्त मंडळाचं नावही त्या यादीमध्ये घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीनं एक चांगला उपक्रम या मंडळाचा नेहमी चालू असतो आणि या वर्षीच्या या नाटकासाठी आम्ही सर्वांना निमंत्रित करतो. हे नाटक बघण्यासाठी सर्वांनी अवश्य यावं. माधवराव आणि रमा यांच्या चारि चरित्र्यावरती आधारित हे नाटक आहे आणि याच वर्षी आपल्या महाराष्ट्र शासनानं पानिपत या ठिकाणी शौर्य भूमी अशा प्रकारचं शौर्य स्मारक उभारण्याचं संकल्प सोडलेला आहे आणि त्या पानिपतचा आज जो आधार आहे, जी पार्श्वभूमी आहे त्या नाटकाला या नाटकाला लाभलेली आहे, त्याचाही उहापोह या नाटकातून होणार आहे. तर आपल्याला जो इतिहास थोडाफार ज्ञान याच्यातून होतो आणि एक चांगला सकस अभिनय मिळण्याची एक संधी आहे. त्यामुळे सर्वांनी या नाटकाला यावं आणि सहकार्य करावं आणि एक आस्वाद घ्यावा अशा प्रकारची मी नाट्य दत्तप्रासादिक नाट्य मंडळ, त्याचबरोबर हनुमान युवक मंडळ आणि भजनी मंडळ आणि व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं आवाहन करतो.